हां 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 बोला दादा, बोला बोला. हां, येतो येतो आवाज, बोला बोला.
अरे काय बोला बोला, हा कुठं आहे म्हटलं तू? किती वेळा तुझ्या घरी आलो, किती वेळा तुला घरी माणसं पाठवली, तू कुठं गायब बियब झालाय म्हटलं? हा, माझे पैसे बुडवण्याचा विचार विचार आहे का काय तुझा? हं? तुला कधीपासून फोन लावतोय, फोन पण व्यस्त आहे तुझा, फोन लागत नाही, काही नाही. कुठं आहे कुठे म्हटलं तुम्हाला? आत्ताच्या आत्ता सांग मला, आत्ताच्या आत्ता ये तुम्ही तिथं. हा, पैसे घ्यायच्या वेळेस तर खूप विनवण्या करत होता, आणि आता आता काय लपून बसला रे तू? हा, मला ते काय माहिती नाही, मला तू कुठं ते सांग.
हा ओ साहेब, मी ना तुमच्या पैशांची व्यवस्थाच करतोय. हां, तुम्ही थोडा थोडा सवलत द्या ना म्हटलं मला. नाही, थोडा वेळ दिला असता तर बरं झालं असतं म्हटलं. हां, मी देतो ना तुम्हाला पैसे देतो ना, तुमचे एक रुपये सोडत नाही म्हटलं मी. हं? ते कसं आहे, गावाला आलो आहे, वडिलांच्या तब्येत बरोबर नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला देतो ना म्हटलं मी. आमच्या गावाकडे भरपूर शेती आहे, नाही काय जमलं तुम्ही शेती विकतो म्हटलं, पण मग तेवढ्यासाठी मला वेळ तर पाहिजे की नाही? हां, देतो ना मी, देतो तुम्हाला पैसे, नक्की देईल.
हे बघ, मला काहीच घेणं देणं नाही. तू शेती विक, तुझा बंगला विक, घर विक, तू गहाण राह, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मला माझे पैसे पाहिजे बाकी बस, मला ते काय बाकी माहिती नाही. हां, मी तुला 2 दिवसाची सवलत देतोय, 2 दिवसात माझे पूर्ण 20 लाख रुपये मला तयार पाहिजे, नाहीतर तुला माहितीच आहे मी, तू नरकात जरी जाऊन बसला तरी मी पैसे काढेल तुझ्याकडनं.
अहो साहेब, ऐकून तर घ्या, 2 दिवसात, 2 दिवसात कसं काय जमेल हो?
ते मला काय माहिती नाही, ठेव फोन आता.
आणि याला 2 दिवस मग कसं पैसा कर द्या ना ते. हां, अरे पप्पा ते बी घर नाही, ते बी वारीला नाही घेत अक्कान ते मी त्या बी काय खरं नाही, थोडं थोडं झगडा बी होती कर मला लगेच काय कर यार, ह्या बी लगेच नाही जातात, काय खरं आहे काय सांगलं मग अरे कसं करा ना. का हो, काय झालं? कोणाचा फोन होता? काय ते नाही आहे ना, कोणा फोन राही ते बाई ना झाला पैसावालाचा फोन येणार, काय करणार ते? हां, दोघाला ताण जे झाला बाई ना त्या ते. तर पप्पा ते बी चांगला झालं शेत वारीले, आता कोण काय करी याचं मला काय समजे नाही राहणार ते. कोणा पण पैसा मागो काय मागो. हं? आता कसं ना आणि मागू तिथली मोठी रक्कम, आणि ते वावर बी गाण ठेवा म्हणा, तर अक्कांचंही लागी, अक्कांचंही पाहिजे, ते पप्पांचंही मी मार दिसू, अक्कांचंही कुठे आणा नाही. ते पण बरोबर आहे म्हणा, अक्का तर काही सही देणार नाही. नाही, मी काय म्हणते, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. हं? बघा तुम्हाला पटलं तर. काय आयडिया सांग बरं. इकडे तर या, इकडे काय करा, मी सांगतो तुम्हाला. वा रे माझी जानू, भारी आयडिया दिली तू हा. <laughs> ठीक आहे, आजच करणं बडी बरं. हां.
नाही, मी काय म्हणतो कर भाऊ, चालला म्हटलं जेवण करले ना. हं?
नाही अक्का, मला काय असं ना वेगळंच वाटी राहणार बिन. तुम्ही बसल्या जेवण बिवण करल्या तुम्ही. हो, मी काय करत नाही, मला काय भूक नाही.
माय माझ्या काही येडापणा करा आला तुम्ही. मग करी लिहू आपापलं जेवण, नको टेन्शन लिहू. हां बरं, तू टेन्शन काय लिहिस? हां, मग एवढा विठ्ठल माऊलीने वारीले येईल शे तू. हां, वारीले बटा लोक टेन्शन फ्री राहतस आणि तू टेन्शन लिहि राय ना.
काय खरं नाही, तू नको टेन्शन लिहू. आठेन फक्त आपण जाऊ तर ते घर, नाही जरा पाटा पाडा तर पोलीस. हां, तू नको टेन्शन लिहू त्या बात ना, तू चाल फक्त.
नाही, टेन्शन नाही वाका, पण म्हणा डावा डोळ्यावरची फडफड करे हा बिन. हां, अवजी दुवाळ डोळ्याशी म्हणाला ते तो जवळ बी फडफड करत ना, तो बी काही ना काही वास बिन. हां, आता या बावड्याने मन जागडा वय नाही ना, त्यांना पहिले बी तसेच वहीन मी नाही डोळ्यावजी बेकारशी म्हणाला.
तशी काही राहत नाही रे भाऊ, तू बी काय बी लिहिली फिरस मग, तशी काहीच राहत नाही, जाऊ दे. हां चल जेवण करू चल.
तशी नाही हो बिन, ते नाही, पण तो आहे ना, तुला एक सांगस मी, तुला एक सांग नाही राहायचं घेतं बावड्याशी ना जमिनी कान म्हण राहता बिन ते काय तो म्हणे म्हणा बिझनेसमा लॉस जायचे म्हणा, कर्ज बी जायचे. हां, तर मग मला पैसा लागायच म्हणे. तर म्हणतो पैसा का ना आणि ते तुला ते 20 लाख रुपया मागे राहता बिन तो.
ओ म्हणे माय दगान तो आते सांगे राहना. हां, तो बडा 20 लाख रुपये मागे राहना, इथला वरील जाना तू एक पगार बी देता नाही त्यांना पाहिजे, इथला पैसा ना खरं कायचे नाही. हां, वरती नाव बुचू बुचू करीत लिहिता का तरी मी सांगू पडवाले म्हणतो लगन मग एवढा मोठा घ्या करीत आहे ना, पण त्यांनाकडे खरंच पैसा शेतस का नाही शेतस. मला वाटणंच होतं, मी म्हणलं असंच काहीतरी होई. बरं बरं ठीक आहे, काही करू नको तू, अशी काही नाही. आणि कथा जायतो जमीन काय त्यांना बाम काय बी करणार नाही. हां, तो काय मोठा काय करा ना. हां, तू ना सहीशिवाय आणि म्हणा सहीशिवाय काय हा पत्ता तरी हाली का अजून तुला नाव वर होईल नाही ती जमीन. मग पुरे पाटी म्हणा सहीशिवाय काही जो आणि तू नको टेन्शन घेऊ, चालतो फक्त.
तेच नाव बी ना काय नाही ते, बट विठ्ठल माऊलीवर सोड द्यायची मी जे होई ते म्हणतं बिचारा देवची माते काय करत नाही का. हां चालू का, चाल जाऊ दे, मनामुळे आको पाहून द्या थांबेल होते नाही का. चाल.
नाही पण कसा ना धंदा रे भाऊ, ए धंदा बिंदा नको सांगू गडे, आते धंदा नावले पहिले जीव घाबरत बरं म्हणाला.
अरे बापू तू टेन्शन नकलो, बिझनेस वाहत ना कसा ना काय आणि काय नाही, मी नाटे पटेल, तू फक्त भांडवल काढ, बाकी मी समजलो, टेन्शन नकलो तू.
तसं नाही रे, पण मग कसं शे नेमकं काय काय नाही, तू डोका मग काय प्लॅन शे ते बी मला समजायला पाहिजे का नाही. मग आणि गोट पैसाच नाही भाऊ. हा, अण्णा आणि अक्काचं आळशेच वारीले, जोपर्यंत त्या येतच नाही तोपर्यंत पैसाही भेटावण्यात. मग आता नेमकं कसं आहे, तेच नाही एफड्या करेल राहतीस. हो, तेच ना एफड्यामुळे मग तेच ना सह्या लागते ना थोडी एफडी मोडाले बी. आणि राहिनी गोट वावरनी कमाईनं बी मनाकडे काय एवढा नाहीत बाबा. 1-2 लाख रुपये होतीन ते होतीन फक्त, इथला 20 लाख रुपये कसे ना आणू बरं मी असं.
दग भो संधी काय टाईम आणि टाईम दखीच येत नाही, उनी संधी तर तिनं सोनं करल्यो, बाकी मला काय नाही म्हणतं कसं आहे भाऊ, लोकेसले कावडापेक्षा तुला कावडू. हो तसं तर म्हणा भांडवल रेडीचे. हां म्हणा मी त्याला जर एक शब्द सांगा ना तर तो सुद्धा कर टाकी म्हणता, पण मी कसं म्हणतो घरमधला माणूस आहे आणि साहेब तू कसं शिक्षक शे भो, आता तू थोडा विचार कर, एवढा शिक्षक राहायचं सुद्धा तुनाकडे काय शे आज. हां साधी फोर व्हीलर सुद्धा लिहिली नाही म्हणतो तू, मनाकडे देख. हां पुन्हा मग 2 फ्लॅट आहेत, फोर व्हीलर आहे, प्लॉट लेवाय घ्यात इथलं करा म्हणे, आणि नोकरीवर काहीच दाखत नाही दादा, थोडं अजून हातपाय मारणारच पडतोच आपले.
तुनं बट म्हणणं खरं शे दादा, अक्का अण्णा त्या उन्हात का 20 नाही 40 लई जाईस म्हणतं. हो <laughs> मला तर आपण वार गांठ त्यांना काय नाही एवढं, पण तू कसं शे आते पैसा नाहीत ना, मग अक्का अण्णा शेतात तशा 10 पडेल आणि म्हणा होई जातीन 5-5 इकडे तिकडे असं, म्हणजे होई जाई बा आपला बजेट आणि म्हणता ना तुम्ही. आणि तू तर नुसतं प्लॅन बी सांगत नाही, काही नाही, बिझनेस नाही माझ्या अठरा काय करायचे काय नाही ते बी सांगत नाही तू.
बिझनेस असा शेप हो, शेअर मार्केट मला नॉलेज आहे, तुला माहिती ना पहिला पाहिजे. मग तुला ज्या 20 लाख रुपये येतील ते आपण शेअर मार्केटमध्ये टाकतो. आता तुलाच नाही म्हणा मित्रासना सुद्धा मी डबल पैसा कर देईल शेत, तुला काय सांगू. मग आता तुला 20 लाख रुपये ना एक महिना नाही 40 लाख रुपये घेतो बोलीस घुमायला लागल्यास, मनाकडे जे लागेल तुझी जिम्मेदारी, मग तू ना पुरा पैसा मी कवर कर दिसू, तू फक्त तयार होय.
दक्षो भाऊ विचार करसू, अक्का अण्णा त्यातल्या संध्याकाळ फोन लावसू, त्या काय म्हणतस काय नाही, मग तुला कळाव सगळे.
बघ मग विचार कर मग तुला काय काय नाही. हं? जाऊ दे मग मी मित्राला लावास मग. मित्र काय आपला तयारच राहतच. हो तो म्हणता भाऊ कसं आहे आपला घरना माणूस आहे म्हणून बघ ठीक आहे ठीक आहे मग.
काय पावड्या दादा लग्न होई गे विसरीस घ्या पो तू. हा आज या जुनी तुला नाही.
हो नाही हो बिन तसं काही नाही, कामेच म्हणतं जमच का हो बिन. मग असं काही नाही म्हणतं चाल आता पुण्याला जायला ना तुम्ही. हां म्हणतं चाल बिन आता भेटली म्हणतं अक्का ते आता काही नाही दाटी कर मग मग बापूला भेटली होतं असं.
हा असे हा चांगले आहे भाऊ. मग देखा 2 वर्षच होईना पुण्याला जायला हा, तरी कितला पैसा कमाय टाकत बा तू. मग चांगला होणार आहे शे भाऊ, काय करस मग चांगला पगार होईना तुले.
नोकरी नाही नाही नोकरी बिकरी सोड दिली मी, सवल नाही नोकरी करीत, आता बिझनेस करा नो. मग बिझनेस शे म्हणून तिथला पैसा कमावायत म्हणे, आणि कसं ना काय नोकरीवर होतं काय एवढं. मग
चांगलं आहे बा. मग दख लोकेश ना भला करा तू आणि जोगे जोगे फुले बॉल सुद्धा विसरी घ्या नाही.
ल्या गड्या बापूले कितला डाव सांगा तुम्ही, मी आती बी तेच बोललो होतो बापूले, पण बापू म्हणे नाही अक्का येऊ द्या आणि अक्का नाही येतील तर दखू होत नाही आज जसं अशी गंमत आहे ना, म्हणून मी नातेवाईक मग सांगत नाही. हां जडे उगाच तडे विकत नाही म्हणे अशी गंमत आहे ना. मग आपल्याला लोकेसले आपला भरोसा नाही, नाही तर मी कितला लोकेस ना बाबा तुला चांगलं माहिती ना. हां 2 हजार जणात मला पुण्याला आले तरी दख ना तू काय कंडिशन ले मी आज.
हा ना बा येईल काय रे बा जाऊ दे. येस ना आपले गाव गाव बुद्धीच राही म्हणतो. काय पे बरोबर राहा ना हे राहा ना येत माहिती असले दख ना तू कितला वरीस द्या ना शिक्षक मा शिक्षक. हा जवळपास आता 10 ते 12 वरीस जातील बिन पगारी काम करा म्हणतो. मग गाठणं पैसा असणं पेट्रोल टाकणं पडत तडे जाणं पडत हारे काम करणं पडत. हां महिन्याला काही येत नाही खडकून काडको आणि वावर ध्यान द्यावा लाव ते बी ध्यान जात नाही. आता शेप आहे मी बी तेच सांगत म्हटलं बवड्यावाले विचारता का तू काय म्हणत काय नाही. हां त्यांना सल्ला लिहा म्हणतं.
जाऊ दे मी काय म्हणस दख तुमना जर काही महिला बचत गट होई आणि त्याटेन जर काय पैसा तुमले वाढवणार होतीन तर मग मला देऊ शकतात बरं का तुम्ही. हां तसा मी पैसा वाढव दिसू तुम्हाला, बाकी तुम्ही इच्छा मग.
हा, आमना महिला बचत गटना बराच पैसा जमा होई झालेत म्हणे. आज संध्याकाळ टाकी दखसू बरं मी विषय.
हां, आणि तुला 5 रुपये येतील ते बी तर. हां, मी स्टॅम्प पेपर लिखीस ना, मग आपलं काय खोटं नाटक थोडी आहे. हां, तू टेन्शन नको घेऊ. तू जर 50,000 रुपये जरी दिला मला ते तरी मी ना त्यांना 1 लाख रुपये तुला पुढला महिना आणून देसो. हो, गॅरंटी आपली.
बापरे, खरं का काय? बघ बरं भो. हा, नाळा नुडान काम नको करीस बरं.
नाही हो बिन, हां, नाडा नोडा काम शेतात क्या. हां, तुला काय असं वाटणं का मी नाही विश्वास होते नको देऊ बिन.
नाही रे भाऊ, तसं नाही. मग कसं शे, कोणी सांगितलं ना बरं, मनकडे पैसा पडेल शेतस. हां, थोडा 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 करी करी सांगायला जात मी पण भाऊ इथला 50 नाही, 20,000 आहेत मनकडे.
ते 20 काय बा, 20 लाख रुपये जमा करणं आहेत. काय करा, लिहिलं ना का? हां, लिहिल्या पडेल थोडा थोडा, काय माहीत ना खुश नाही का? हा, लय बिन लय. हो का, 20 ते 20 लय चालेल. हां, तुला कागदपत्र बनवलाच मी, चढा मला लवकर.
हा, चालेल चालेल, 20,000ला येस आणि बाकीना बायातले बी सांगा बरं मी काय म्हणतात त्यांचे.
स्कीम भारी चालेल. असंच करणं पडेल तोच पैसा जमा होतील बरं.